मित्रांनो, आपण मैदानात आले आणि सर्वात पहिले दिसत असेल ना तर फक्त वैभव दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसा झाला प्रवास?
हा, चांगला झाला प्रवास.
लोकेशन कशी आहे बघा, मैदानाची लोकेशन कशी आहे?
लोकेशन मस्त आहे, बैल बांधा बिंदा वगैरे, जागा वगैरे सगळे.
पाणी वगैरे पण सर्व व्यवस्थित, जवळपास धरणच आहे.
हो. हो हो.
आणि आता कशी तयारी बैलांची कशी चालली काय?
आता ही घरची गाडी आणलेली आहे.
हां.
बबन आणि सरजा.
हां.
मोठा बैल सकाळी येणार.
आता ना इथे थंडीचं प्रमाण थोडा जास्त आहे, तर बैलांना काय अंगावर ओढ्यासाठी आणले काय?
नाही, आपल्या बैलांना अंगावर नाही, आपण ते पोरं गेले शेकोटीची शेकोटी करणार रात्रीची.
हां.
कडेने गाडीच्या कडे नेट मारणार पोरं.
हां. आणखी काय नियोजन आता तुमची सर्व ही छोटी छोटी टीम आहे पण मस्त आहे एकदम, कामाला फास्ट आहे एकदम.
पोरं आपल्या येतच बैलाची आवड असते.
उद्याचा हाच नियोजन असणार का कसं काय?
हा, हेच नाही.
आणखी कोणती कोणती टीम येते मागणं कसं काय?
चावून 40 एक पोरं येतात मागून बैल आणि ती पण येतात.
हां. आता तुम्ही दिसला आता बघा इथं जरी तुम्ही उभे आहेत ना तर तुमचे चाहते आणि तुमचे नंदी चाहते खूप आहेत, काय सांगाल?
हो, आहे ना. काय बकासूरमुळे आहे सगळं आता आहे.
हां. आणखी आता कसं नियोजन तर तुम्ही छान केलं. आता या ठिकाणी वातावरण आत्ताच थंड वातावरण सुरू झाले, थंड हवा सुरू झालेली आहे.
हो, थंड. त्यामुळेच ते पोरांना पाठवलं जरा लाकडं गोळा करून संध्याकाळी शेकोटी करायची जरा.
आणि तुमची वस्ती पण आता टेम्पोमध्ये असणार आहे का?
हो, टेम्पोतच.
नक्कीच ना मित्रांनो, पाहू शकते आता लहान लहान मुलं लेकरं या ठिकाणी बसून मस्तपैकी या शर्यतीची खरी मजा ती अशीच आहे ना कुठेतरी.
हो, असंच आहे. काय ते इथं काय ते इथंच लॉज आहे, ते राहू शकतो आपण.
हा. पण नाही, पण आपल्याला बैलाजवळच राहायचंय.
नाही, पण बैलाजवळच थांबा आणि बैलाची काळजी असते तर.
मित्रांनो कसं आहे, बैलगाडी क्षेत्रातला नाद असा आहे ना का आपल्या जो नंदी आहे, जे आपण एवढ्या मेहनतीने वाढवतो, त्यासोबत असतो, एवढ्यासाठी आपण त्याला थोडं सोडून कुठे जाऊ शकत नाही.
हम्म.
आणखी काय मला थोडीफार अपडेट द्याल कसं काय? अजून काय मैदानाविषयी, मैदान कसं भरलंय?
नाही, मैदान मैदान एक नंबर भरले ना, भूतो ना भविष्य मैदान भरलेले.
मला तरी असं वाटेल ना या अख्ख्या जिल्ह्यामध्ये बॅनर लागले असतील.
जिल्ह्यापेक्षा आहे ना, मागच्या वर्षी जे मैदान झालं दादांचं पहिल्या वर्षी बैलगाडा क्षेत्रात ठार कोण ठेवली असेल तर त्या माणसाने ठेवली. आणि त्यावेळेस लोक बोलत होते की मैदान घेणार घ्यायचं तर ह्याच्यापेक्षा मोठं फक्त दादाच घेणार. आणि तसंच दादांनी करून दाखवलं की एवढं आज कोटी रुपयाची बक्षीस आणि पल्ला वगैरे. इथं कुठल्याच गोष्टीला कुणाला कुणालाच अडचण नाही येणार. आज किती लांबून लांबून आलेत, आम्ही तरी पुण्याहून आलोय, आमच्यापेक्षा बी लांबून आलेत. पण इथं आलेच असं वाटत होतं की मैदानावर कसं राहायचं, असं तसं नाही चाललं होतं. पण इथं आले की मस्त आहे जरा, वातावरण पण मस्त आहे आणि चांगलं आहे, नियोजन चांगलं केलंय.
ना मी असं पण ऐकलं की जे मैदानावर येतं त्यांच्या 1000 लोकांसाठी जेवणाची वगैरे पण व्यवस्था आहे.
हो, त्यांनी सोय केलेली, उत्तम सोय केलेली त्यांनी, जेवण वगैरे सगळं.
मला तरी असं वाटतं ना काही हे महाराष्ट्रातलं नाही तर भारतातलं सर्वात मोठं मैदान होईल.
भारतातलं भारतात असं मैदान नाही होऊ शकत. आणि ते असं नाही की तीन पेरेंट्स नाही, सगळ्या पद्धतीची घेतली त्यांनी, म्हणजे त्यांना एक आवड आहे आणि त्यांनी ते या क्षेत्रात केलं.
नक्कीच ना, जसं बैलांचं घेतलं तसं श्वान देखील आहे त्या मैदानात.
हो, तेच ना.
आणखी मला विचार झाला ना तर पट्टी नियम वगैरे खूप टाईट आहे, त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हो, कारण आता कसं होतंय की एकच पट्टी असते. आता त्यांनी नवीन नियम काढलाय, म्हणजे चांगली आहे ती योजना, चांगली आहे. कारण आज एवढी प्रवेश फी भरायची आणि चुकून काय जनावर आहे त्याला काही कळत नाही, आणि चुकून जर बैलाचा पाय पुढे गेला तर गाडी बाद होते. मग त्या लाल पट्टीच्या पुढे जाता येणार नाही. मी सुट्टी मेकर पण विचार करेल की लाल पट्टीच्या पुढे आपल्याला जायचं नाही. त्यामुळं ते नियोजन एक नंबर केले सगळं. सगळ्या गोष्टीचा बारकाईने विचार केलेला आहे.
नक्की. छकडा कोणता असणार आहे?
आपलं सातारी.
सातारी.
हो.
आणि दादानी ना म्हणजे या ठिकाणी मित्रांनो बघा बैल ना हा खूप मोठा माल आहे, मालच बघायला गेला ना लांब किती बैल बसतील.
100 एक एकरचा माळ आहे आणि जास्त करून लांब लांबच लोक जातात, कारण पुढं मैदानापाशी अडचण नको कोणत्या गोष्टीला बैलांना पण.
हा इथे एकदम सेपरेटली बैल.
हो, सेपरेटली.
आणखी विचारायचं झालं ना तर आता पाहतात त्यांच्या नियोजनामध्ये खूप मोठे मोठे आता दोन्ही मैदान खूप जसं मागच्या वर्षी झालं तसं या वर्षीचं कसं होईल?
आता दादांनी मागच्या वर्षी पहिल्यांदा थार ठेवली, त्यावेळेस बऱ्याच जणांनी थार ठेवली. आता दादांनी फॉर्च्युनर ठेवली आणि ह्याच्या पुढचा आता विचार करायला जाणार लोक की यांनी फॉर्च्युनर ठेवली तर आम्ही थोडं मोठं काहीतरी करावं. पण मला नाही वाटत एवढी गर्दी आणि एवढं सगळं भारी नियोजन हे दादांशिवाय कोण घेऊ शकत.
आणखी विचार झाला ना दादा, किती वाजता घराघर निघाले तुम्ही घरशी?
7 वाजता निघालो होतो, 3 वाजता पोहोचलो इथं.
मित्रांनो पाहू शकतात एक 7 ते 8 तासाचा प्रवास आज पुण्यावरशी निघणं आणि इथं पोहोचणं म्हणजे मध्ये ट्रॅफिक लागणं सर्व गोष्टी आल्यात.
ट्रॅफिक थोडासा रोड खराब होता.
चालेल दादा, माझ्याकडनं ना तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा असतील आणि अशीच प्रगती करत राहू.
धन्यवाद.
आणखी एक विचार झाला तर मुंबईमध्ये कधी येत आहे 26ला कसं अगोदर?
26 जानेवारीला दरवर्षी ते येतो त्याचप्रमाणे.
अगोदर कधी असं मध्ये मैदानात एखाद्या?
नाही नाही, ते मानाच्याच आमचे सेट असे आहेत की ज्या मैदानात तुमच्या मुंबईचे नाव मोठ्याने लिहित जरा, त्या मैदानावर खरंच गाड्या येतात, खरंच टॉपचे नंदी येतात, तिथंच आपण पण जायचं.
चालेल.
उगाच जायचं ना हलक्या शर्यत करून यायचं, ते नाही जमत त्यांना.
नाही शेटणी ना आता एक मोठा त्रिकोण आता त्यांच्यामध्ये पाखऱ्या बोलतो बकासूर, आता एक आणखी वाढवलं तर शाहीर, हिंद केसरी शाहीर.
हो हो, शाहीर एक बघितली मुलाखत आम्ही, करार केला वाटतं त्या बैलाचा.
हो नक्की, ते आम्हीच घेतले, मस्त झाले ते पण खूप छान बोलले.
हो.
चालेल दादा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.